Chhatrapati Sambhajinagar city Chowk police station हद्दीतील प्रकार. नातेवाईक आरोपी महिलेने 5000 रुपयामध्ये विक्री केलेल्या मुलीचा सिटी चौक पोलिसांनी अवघ्या काही तासामध्ये घेतला शोध. पोलीस ठाणे सिटी चौक येथे दिनांक 25/3/2024 रोजी फिर्यादी नामे शेख अरबाज, पिता शेख हमीद, वय वर्षे 26, व्यवसाय गॅरेज मेकॅनिक, राहणारे रोजाबाग, अफरोज किराणा दुकानाजवळ, छत्रपती संभाजीनगर यांनी समक्ष पोस्टेला हजर येऊन तक्रारी जबाब दिला की मी वरील
पोलीस स्टेशन सिटी चौक येथे गुन्हा रजिस्टर नंबर 93/24 दाखल झाला होता, एका लहान मुलीला हरवल्याबद्दल, पळून नेल्याबद्दलचा. त्याच्यामध्ये आमचे जे पथक आहे यांनी अतिशय लगेच मेहनतीने पूर्णपणे तपास केलेला आहे आणि तो उघड झाला आहे. मुलगी अवघ्या 7 ते 8 तासाच्या आत आम्ही शोधून आणली. त्याच्यानंतर CCTV footage पाहिले, त्यावरून मुलीला पळून नेणारी महिला हिचा शोध लागला. मग ती घटना कशी घडली ह्या तपासामध्ये निष्पन्न झालं. मुलीची नातेवाईकच असलेली चुलत आजी लागणारी नेहमीच्या संपर्कात होती, म्हणून मुलीचा विश्वास होता की ही आपली नातेवाईक आहे. तर तिने त्या विश्वासाचा दुरुपयोग करून त्या मुलीला सोबत घेऊन गेली आणि आधी ठरल्याप्रमाणे ती जी समोरची महिला होती, होमगार्ड आहे, अलका हुल्लाळे म्हणून, 50 वर्षाची, कोपरगावची, तर तिला वैजापूरला नेऊन तिने तिला दिली आणि 5000 रुपये तिच्याकडून घेतले. पुढचा तपास आम्ही करीत आहोत. तपासामध्ये आणखी निष्पन्न झालं की काय आहे नेमकं उद्देश काय होतं, त्यामुळे बघतोय. 2 दिवसाचा तिचा PCR मिळालेला आहे. त्या कस्टडीच्या याच्यामध्ये तपास करून आम्ही आणखी काय उद्देश होता का, आणखी काही ठरलेलं होतं का, याचा तपास करीत आहोत.
दैनिक पब्लिक राज, जनतेचा बुलंद आवाज, दीनदुबळ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपल्या सेवेत सतर्क. आपल्या हक्काचे दैनिक नियमित वाचा.